तर नमस्कार मित्रांनो, Vaijinath bade यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आमची दिंडी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, मी आज सगळं काही दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि तर त्याच्यामध्ये आता इथं दिंडीवाल्याला सगळं स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्यासाठी कढई वगैरे सगळे म्हणजे सगळी सुविधा चालू आहे त्यांची.
शिलगायचं नाही, हे काढून टाका, टाकायचं. बाहेर त्याचे दोन घाल बस.
पाणी पाणी.
बस, मग मेथी टाकायची आपल्याला. थोडं थोडं टाका.
उचलून टाकला पाहिजे, ती पुन्हा त्याला जवळ नाही घेतलं पाहिजे. माझ्याकडे असा विषय असतो. हा, होय, वरून टाकायचं तेल कच्चं काही का? दे टाकून.
द्या टाकून, पडवा पटकून.
दे टाकून म्हणजे
गेलं तर
आधी खोबरं हे जड माल आधी भाजा.
हे अशी हे करायची आहे बघ.
कांदा पेस्ट टाकलाय बघ.
घास.
कांदे तुम्ही नाही नाही भाऊसाहेब, काय तुम्ही करता?
काय आलं?
कांदा टाकायला भाऊ, आमच्या कांदा पाहिजे चिरून.
कांदा नाही म्हणला तर आम्हाला देऊ. हळू. टाकून दे, ठेवू नका काही.
हे जिरे आणि मोहरी आमटी लसणी.
हे आम्हाला तिथून दिलंय ते.
कसा घ्या मला नाही, कढईत घ्या मला.
आबा, मोठा लपडा करा.
हा,
आहे ना ते काय, ते काय?
तरी तरी खाली तरी तरी तरी.
हे काय नाही नाही काय.
काशी.
हा, ठीक आहे जरा त्याच्यात.
नुसती आमटीच काय उपयोगाची होणार नाही. कोणी केली, कोण कोण होते, आम्ही आलो तरच ती मजा.
हा, मग हे काय तुम्ही आहेत ना, बोला. हा बोला तुम्ही काय ना.
जेवायला जेवायला.
हे जेवण हा, ते बघ. तरी दिसते ना.
तरी भरपूर तरी.
हा.
तर हे बघू शकता आमचे दलचे आचारी, दोघ जण आचारी झाले आमचे इथं.
फोटो काढला का पोरं?
आणि हे आचारी हे यांनी सगळं
मटेरियल मी आणलंय. हा? कांदे कापणारे, कांदे कापणारे.
हे बघू शकता तिकडे कांदे कापू राहिले संदीप संदीप मारकड.
आमचा व्हिडिओ पाडत पाहिजे बरं का.
हा सगळं पडणार आहे आणि हे सगळं सामान उपलब्ध करून दिलं मित्रांनो. आणि भरपूर सारी भारी अशी आमटी तयार झाली आहे. काय चालेल, छान अशी सुंदर अशी आमटी तयार झाली आहे मित्रांनो. आणि वारकरी लोकांना खूप आनंद येईल खातानी. खूप छान चवदार अशी झाली आहे वासाने तुला लगेच. तर अजून जेवायचे राहिले तर तिकडे बघू शकता ते चालू आहे हरिपाठ वगैरे, काय अडचण नाही. हे बघा सांगते आमचे सगळं सगळं क्रेडिट मित्रांनो यांना जातं, सगळे यांनी मेहनत घेतलेली आहे आमच्या गावकऱ्यांनी सगळे. तर मित्रांनो हे बघू शकता लिंबू बिंबू सगळं काही कापून मस्त केलं आहे, भाकरी बिकरी सगळं काही व्यवस्थित. तर मित्रांनो हे बघू शकता सगळे का वारकरी सगळे जेवायला बसणाऱ्याची तयारीमध्ये सगळे मस्त पाहिजे नाही का, आपलं आपल्या घरी आले तर सगळे. आणि मित्रांनो वारकरी घरी येणं म्हणजे पुण्याचं काम असतंय. वारकरी नियमाने घरी आले पाहिजे तर नाही का, देवरूपी असते ते, त्याच्यामुळं सगळे काही त्यांची सेवा करणं गरजेचं असतं मित्रांनो. चला त्यांना वाढूयात मस्तपैकी त्यांना जेवायला वगैरे नाही का. चला.
खाऱ्यान दुखत. काल का का दवाखान्यात जाऊन.
3 दिवस दवाखान्यात सारखा चालू देऊ. भाकरीच नाही खाल्ली मामा तो. आज भाकर खायला लागला.
हे बघू शकता मित्रांनो, सगळं झाल्यानंतर आता हे रोहन बसला जेवायला. अरे बाबा, किती खातोय, बसला जेवायला.
गपची बस. किती का खाईन, तुला काय करायचं?
आता हे सगळे मित्रांनो बसले तिथं, बसले तिने भाकर चुरा, दोन भाकरी चुरल्यात आणि भात चुरलाय. तर मित्रांनो, पोटभर जेवलो आम्ही, मित्राला जेवलोय, सगळ्या जेवण झालेत आता मस्तपैकी. आणि सूर्य पण मावळत चाललेला आहे, हे बघू शकता मित्रांनो आपण मस्तपैकी. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर नक्की करा.